नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
मित्रांनो, मी मराठी किंवा हिंदी चित्रपट जास्त पाहत नाही. बागकाम आपलं आवडतं काम, बागकामात रमणं ही आपली वृत्ती. सहसा 2 किंवा 3 महिन्यातून एकदा मी चित्रपट पाहतो आणि चित्रपटाविषयी जास्त बोलत देखील नाही. पण आज मी एका चित्रपटाविषयी बोलणार आहे. थंबनेल आणि टायटल बघून आपल्याला लक्षात आलेलं असेल, आपण छावा या चित्रपटासंदर्भात बोलणार आहोत. आणि या चित्रपटाविषयी बोलणं अत्यंत गरजेचं देखील आहे, कारण छावा हा एक असा चित्रपट आहे जो खरंच भव्य दिव्य आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाला एक न्याय देईल असा चित्रपट वाटतोय. सध्यापुरता ट्रेलर पाहून जितकं वाटतंय तितकंच मी आपल्याला सांगणार आहे. ॲक्च्युअल चित्रपट आल्यानंतर एकदा परत मी आणखीन एक व्हिडिओ तयार करणार आहे. सध्या बॉलिवूडचा ट्रेंड पाहता आणि ज्या पद्धतीने बॉलिवूडने स्वतःची चव घातलेली आहे, येणारे 10-20 वर्ष किमान बॉलिवूड सावरत नाही ज्या पद्धतीने बॉलिवूडला लोकांनी लाथ घातलेली आहे, लिटरली लाथ घातलेली आहे. आणि जर छावासारखे, बाहुबलीसारखे, पुष्पासारखे किंवा अशा प्रकारे भारतीय संस्कृतीला धरून आणि सत्याला धरून किंवा ऐतिहासिक संदर्भाला सत्य परिस्थितीत दाखवून योग्य पद्धतीचं कॉन्टेंट, विनाकारण गरज नसलेल्या गोष्टी विनाकारण घुसडून आणखीन दिवसेंदिवस रसातळाला जाणार. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आणि छावा या चित्रपटाविषयी बोलणं आणखीन एक गरजेचं आहे, कारण बघा, आपण मराठी आहोत, महाराष्ट्रीयन आहोत आणि आपल्याला प्रत्येकाला किमान आपल्या पिढीपर्यंत जे 80च्या दशकापर्यंतची किंवा 90 पर्यंतची म्हणा ही जी पिढी होती यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात माहिती आणि योग्य माहिती, पुरेपूर माहिती असावी. पण ही जी नवीन जी जनरेशन आहे, ज्यांना आपण जेन झी म्हणतो किंवा ही जी 2000ची जनरेशन आहे, 2000 नंतर जी जन्मलेली जनरेशन आहे, यांना छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांनी काय त्याग केला, त्यांना धर्मवीर म्हणतात, त्यांना स्वराज्यरक्षक म्हणतात, त्यांना हिंदू धर्मरक्षक म्हणतात, काय म्हणतात हेच ह्या जनरेशनला माहिती नाही. आणि हे माहिती व्हावं म्हणून या चित्रपटाविषयी बोलणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर छत्रपती संभाजी महाराज तर जाऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देखील इतकं जास्त त्यांच्या संदर्भात बोललं जात नाही. तेव्हा हा एक असा चित्रपट येतोय जो पॅन इंडिया, पूर्ण भारतभरच नव्हे तर जगाभरात रिलीज होईल आणि जगाभरात छत्रपती संभाजी महाराज कोण होते, काय होती, त्यांची काय प्रतिमा होती, त्यांचं व्यक्तिमत्व काय होतं, ते किती शूर होते, त्यांनी किती लढाया लढल्या. आता या चित्रपटात काय काय दाखवतील हे मला माहित नाही, परंतु किमान लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचतील आणि खरं तर तानाजी नंतर एक असा चित्रपट येतोय जो मराठी साम्राज्य काय होतं, मराठी माणूस काय होता, मराठा सैनिक काय होता आणि महाराष्ट्रासाठी, मराठी धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी आणि देशासाठी प्राण देणारी पिढी काय होती, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय होते आणि त्यांच्या शब्दाखातीर जीव देणारे लोक कसे होते हे दाखवणारा चित्रपट तानाजी. आणि त्यानंतर एखादा असा चित्रपट येतोय जो लार्जर दॅन लाईफ आपण असं म्हणू शकतो. तर या चित्रपटाचं ट्रेलर पाहून मनात एक अपेक्षा आलेली आहे, आशा आलेली आहे की किमान एक सुरुवात तर होईल, जिथे छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज, त्यांच्या नंतरची पिढी, काय त्यांचं व्यक्तिमत्व होतं, काय त्यांनी कार्य केलं हे पूर्ण देशभराला माहिती पडेल. तर सुरुवात करूया, जास्त वेळ घेतला नाही आपला, सुरुवात करूया ट्रेलरची. आपण ट्रेलरवर रीऍक्शन देऊया.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
शेर नहीं रहा, लेकिन chhaava अभी भी जंगल में घूम रहा है.
जबरदस्त अशी ट्रेलरची सुरुवात झालेली आहे. महाराजांचा जिरेटोप दाखवताय, बॅकग्राऊंडमध्ये आवाज येतोय आणि सोबतच छत्रपती संभाजी महाराज एका शिवालयात शिवलिंगाची पूजा करताना, जलाभिषेक करताना दाखवले जात आहेत आणि बॅकग्राऊंडमधून आवाज येतोय की शेर नहीं रहा लेकिन chhaava अभी भी जंगल में घूम रहा है. हे वाक्य तुमचं रोम रोम रोमांचित करण्यासाठी सफिशियंट आहे.
फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
जबरदस्त ये ऍक्टिंग, विकी कौशल दिसतोय भरून आणि डोळे बघा त्याचे, त्याचं शरीर बघा आणि ऍक्टिंग याला नाही म्हणणार तर कशाला म्हणणार आपण. पहिल्या 33 सेकंदातच या ट्रेलरने जखडून घेतलंय, आपलंसं करून घेतलंय. स्क्रीनवरून नजर हटवणं थोडंसं अवघड जातंय, जी की मी अगोदर किती वेळेस ट्रेलर बघितलेलं आहे तरी सुद्धा प्रत्येक वेळेस ती आग आणि तो जो डायलॉग डिलिव्हरी आहे विकी कौशलचा जबरदस्त आहे.
छत्रपती संभाजी महाराज की. ये संग्राम एक स्वराज बनाने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित.
आता यानंतर हा जो सीन आहे ज्यावर काही लोकांचा आक्षेप आहे, छत्रपती संभाजी महाराजांना डान्स करताना दाखवलेला आहे. तर बघा, छत्रपती संभाजी महाराज देखील एक मराठी माणूस होते आणि ते ज्यावेळेस डान्स करताना दाखवले जात आहे त्यांना, त्यावेळेस त्यांच्या हातात लेझिम दिलेली आहे. लेझिम महाराष्ट्राचा एक असा नृत्य प्रकार होता ज्यातून एक डिसिप्लिन, शिस्त आणि संघटन ह्या एकत्र करायच्या कवायती या गोष्टी त्यातून शिकवल्या जात असत. आणि हा डान्स प्रकार किंवा हा नृत्य प्रकार जवळजवळ महाराष्ट्रभरातून संपत आलेला आहे. काही शाळांमधून मुलांना नावापुरतं लेझिम खेळवतात किंवा काही जुन्या तोडक्या मराठी चित्रपटातून लेझिम दाखवलं, परंतु हा महाराष्ट्राचा नृत्य प्रकार आहे आणि या सीनमुळे जर जगाभरात लेझिम पोचत असेल, जर जगाभरात, कारण हा चित्रपट भारतात तर प्रदर्शित होणारच आहे, पण जगाभरात हा प्रदर्शित होणार आहे आणि प्रत्येक जिथे जिथे हा चित्रपट जाईल लोकांना त्याविषयी माहिती पडेल. तर लेझिम महाराजांच्या हातात देणं आणि लेझिम खेळणं काय चुकीचं आहे? किमान या सीनमध्ये काही गैर असेल असं तरी मला तरी वाटत नाही. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व सांभाळून त्यांच्या व्यक्तिमत्वाला पुरेपुरा मान देऊन जर एखादा सीन शूट केले गेलेला असेल तर मला त्यात काहीही गैर असं वाटत नाही. किमान हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. आपलं ओपिनियन काही जर वेगळं असेल तर आपण कमेंटमध्ये लिहू शकता.
बनाने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. राज्य व्हावे ही श्रींची इच्छा.
आणखीन एक जबरदस्त असा डायलॉग, हे राज्य व्हावे ही श्रीची इच्छा. आता यावर काही लोकांचा थोडासा विवाद आहे की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा किंवा हे राज्य व्हावे ही श्रीची इच्छा होता की नेमका डायलॉग काय होता. पण या विषयावर माझ्याकडे काही ऐतिहासिक पुरावे आहेत आणि या पुराव्यांवरती आपण पुन्हा कधीतरी बोलूया. हा जो डायलॉग आहे हे देखील आपल्या धमन्यांमधील, शरीराच्या नसांमधील रक्त गरम करून या पद्धतीने जर महाराज बोलले असेल तर लुळा लंगडा देखील हत्यार घेऊन उठायला, लढायला तयार व्हायला उत्साहित होईल ह्या पद्धतीचे हे डायलॉग होते. तर का बोललं नाही पाहिजे अशा डायलॉगवर?
हम औरंग से मिलने वाले हैं. आपकी आंखों में जरा भी चिंता नजर नहीं आ रही.
भोसले परिवार का हर पुरुष पहाड़ी तूफान है, तो जिसकी गति को पर्वत भी नहीं रोक पाए उसका कोई क्या बिगाड़ लेगा.
हम औरंग से मिलने वाले हैं, क्या आपके आंखों में बिलकुल डर नहीं? हे मला वाटतं हे हा डायलॉग जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा त्या काळातला तो त्यांनी त्या संदर्भात दाखवलेला होता, कारण स्क्रीनवरून हा डायलॉग कुणी म्हटलेला आहे हे कळत नाहीये. पण त्यानंतर जे रश्मिका किंवा जी अभिनेत्री होती तिने जो रिप्लाय दिलेला आहे तो प्रत्येकाला हे समजून उरण्यासाठी पुरेसा आहे की मराठा काय होतो, मराठी रक्त काय होतं, हिंदवी स्वराज्यासाठी लढणारा प्रत्येक मराठा सैनिक काय होता, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून लढणारे योद्धे कसे होते. यानंतर काही फाईट सीन सुद्धा आहेत.
क्या बिगाड़ लेगा?
ज्या पद्धतीने सीन जे दाखवतायत हे खरंच मन एकदम ओढून घेणारं, रोम रोम रोमांचित करणारं आणि काही गोष्टींचे तर शब्दांच्या पलीकडे जात आहेत, इतके जबरदस्त ही क्रिएटिव्हिटी आहे.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था. इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी.
आता हा जो सीन दाखवलेला आहे हा छत्रपती संभाजी महाराजांनी बुरहानपूर लुटल्यानंतर, आणि नुसतं लुटलंच नव्हतं तर अख्खं बुरहानपूर जाळलं होतं. आणि बुरहानपूर हे शहर जे, हे शहर औरंगजेबचं स्वतःचं जिव्हाळ्याचं शहर होतं. बुरहानपूर लुटल्यानंतर, बुरहानपूरमध्ये जाळपोळ केल्यानंतर औरंगजेब इतका चवताळून उठला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत दोनदा लुटली होती आणि दोनदा लुटल्यानंतरही इतका राग, इतका चवताळून औरंगजेब त्यावेळेस देखील उठला नव्हता जितका छत्रपती संभाजी महाराजांनी बुरहानपूर लुटल्यानंतर औरंगजेब चवताळून उठला होता. आणि आपण हा डायलॉग ऐका, पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था. ऐतिहासिक सत्य लोकांसमोर जो सो कॉल्ड औरंगजेबचा महानपणा किंवा मोठेपणा सांगितला जातो ते एक्सपोज करणारा हा डायलॉग आहे. आपले वडील, आपला बाप शहाजहा, भाऊ दारा शिको आणि त्यांच्यासोबत 30-32 नातेवाईकांची कत्तल करून ज्याने हे दिल्लीचं सिंहासन हस्तगत केलं होतं, एका लाईनमध्ये, एका डायलॉगमध्ये औरंगजेब एक्सपोज होतो. औरंगजेबाचा कपटी स्वभाव समोर येतो. खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस मी हा सीन बघितला, हा कोण अभिनेता आहे हे मला जाणून घेण्याची इच्छा मनात उभरली, कारण मी ओळखलंच नाही की हा अक्षय खन्ना आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस मी स्टारकास्ट चेक केली त्यावेळेस लक्षात आलं, अरे हा तर अक्षय खन्ना. अक्षय खन्नाने साकारलेला औरंगजेब, लिटरली औरंगजेब असावा तर ह्याच पद्धतीचा, त्याच्या चेहऱ्यावरचे कपटी भाव आपल्याला दिसत असतील. चेहऱ्यावरची बघा आपण, चेहऱ्यावरती लिटरली कपटी भाव आहेत. अक्षय खन्नाला तर औरंगजेब साकारण्यासाठी पुरेपूर मार्क्स, कारण याआधीही अक्षय खन्नाने निगेटिव्ह रोल्स केलेले आहे आणि त्यामध्ये तो चांगला दिसलेला आहे. या रोलमध्ये, स्पेशली ह्या रोलमध्ये ज्या पद्धतीचे त्याच्या डोळ्यातले भाव बघा, डोळे सांगतायत की तो किती कपटी असावा.
में गूंजेगी. जहां जहां भगवा रंग नजर आए उसे लाल कर दो.
जहां जहां भगवा रंग नजर आए उसे लाल कर दो. याचा अर्थ जिथे जिथे हिंदू धर्मासाठी, भगव्या झेंड्यासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी लढणारा व्यक्ती उभा असेल त्याला कापून काढा. आणि पुढच्या सीनमध्ये आपल्याला जे दाखवलंय ते लिटरली आपलं रक्त गोठवणारं आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणेल असा हा सीन. हजारोच्या संख्येने झाडावर लटकलेले शव, हे शव आत्महत्या केलेल्या लोकांचे नाहीत तर मुघलांनी हिंदूंना कापून मारून लटकवलेले शव आहेत. नद्यांमध्ये, नाल्यांमध्ये प्रेतांचं, शवांचे तुकडे आणि रक्त आणि मांस आपल्याला दिसत असेल. किंवा ज्या पद्धतीने कत्तल होते, ज्या पद्धतीने महिलांचे पदर ओढले जात आहेत, ज्या पद्धतीने एका जिवंत माणसाला जाळलं जात आहे, आग लावून त्याला पळवलं जात आहे, तर ह्या गोष्टी मुघल साम्राज्याच्या ॲट्रॉसिटीमध्ये खूप नॉर्मल होत्या. इतक्या नॉर्मल होत्या की त्याची सांगायची हद नाही. परंतु आजकालचे लिबरल सोकॉल्ड औरंगप्रेमी जे आहेत त्यांना या गोष्टी सत्य वाटणार नाही. तेही याही सीनवर आक्षेप घेतील की जो झाला तो इतिहास कशाला उकरून काढताय, कशाला गडे मुर्दे क्यों उखाड रहे हो. पण बाबांनो, तुमचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, तुमचा इतिहास तुम्हाला माहीत पाहिजे. होलोकास्ट झाला तर त्यावरती कोणी म्हणत नाही की नाही ते मेले, जितके मारले ते गेले. त्यावरती अजूनही चित्रपट बनतात, अजूनही हिटलरला व्हिलन दाखवल्या जात आहे. एक येऊन म्हणत नाही की नाही गेला हिटलर, जाऊ द्या त्याला. आपल्याकडे आहेत लोक अशी ज्यांना सोकॉल्ड औरंग जो आहे तो जिंदापीर वाटतो.
समय आ गया है, अब वार होगा औरंग और उसकी सल्तनत को जला के राख कर देंगे। हमें हराने वाली हर कोशिश को मारेंगे, हर षड्यंत्र को तोड़ेंगे। छत्रपति शिवाजी महाराज का सपना पूरा करके ही छोड़ेंगे। जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव,
नमः पार्वती पते, हर हर महादेव. शब्द शब्द अपुरे पडतात. ही घोषणा कोणाचं रक्त उसळून नाही सोडणार. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. काय होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न? सिंधूपासून समुद्रापर्यंतची जमीन हिंदवी स्वराज्याची जमीन व्हावी, हे शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या मावळ्यांना, आपल्या मराठ्यांना, आपल्या मराठी योद्ध्यांना संभाजी महाराज आवाज देत आहेत. आणि हा नारा नमः पार्वती पते, हर हर महादेव, जबरदस्त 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 जबरदस्त.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव।
हम और पूरा मराठा साम्राज्य इसी दिन की प्रतीक्षा तो कर रहे थे.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार.
फाईट सीन्स, या फाईट सीन्समध्ये आपल्याला काही गोष्टी आवर्जून दिसतील ज्या यापूर्वी खूप कमी जणांनी यूज केल्या होत्या आणि खास करून बॉलिवूडमध्ये तर ह्या सीन्समध्ये ह्या गोष्टी दाखवल्या जात नाही. जसं ह्या फाईट सीनमध्ये यांनी गदा दाखवली, काही सीनमध्ये धनुष्यबाण दाखवले किंवा काही सीनमध्ये दांडपट्टा. हे मराठी आणि भारतीय इतिहासातील लढाईचे शस्त्र होते. हे न दाखवता तलवारी, समशेरी आणि मुघलांच्या, फॉरेनच्या या गोष्टींचं युद्ध दाखवतात आतापर्यंत. म्हणजे जुन्या TV serials असू द्या, ज्या पुराणातल्या स्टोरीज सांगणाऱ्या TV serials त्याच्यामध्ये दाखवले होते गदा युद्ध वगैरे, पण अशा चित्रपटात जो आपला इतिहास सांगतोय त्यात गदा घेऊन एक योद्धा लढतोय, हा आपल्या मातीशी, आपल्या कल्चरशी, भले ते शस्त्रांचं कल्चर असो, शस्त्रांची संस्कृती असो, पण ते जोडल्या जाण्याचं एक सिम्बॉल आहे, एक प्रतीक आहे.
संभा का ऐसा हाल करो कि वो अपनी मौत की भीख मांगे.
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम. हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी. लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
आता हा जो सीन साकारलेला आहे या सीनमधून आपल्याला लक्षात येतं किंवा आपल्याला समजेल की छत्रपती संभाजी महाराज काय होते. आमच्या एकट्या राजाला पकडण्यासाठी हजारो, शेकडो नाही हजारो लांडग्यांची फौज आलेली होती आणि हे लांडगे चारीकडून तुटून पडले होते. पण आमचा राजा अशा मातीचा बनलेला होता की तो ह्या लांडग्यासमोर वाकणार नव्हता, झुकणार नव्हता. कवी कलश त्यांच्या सोबत होते आणि त्यांच्या कविता ऐका की काय काय लिहिली त्यांनी ते त्यावेळेसच्या त्या तिथल्या सीनवरती कविता. थोडासा भावुक होतोय मी, पण काय लिहिलेलं बघा. हमारी मौत मराठों के हर घर में संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा, जब तू मरेगा मुगल सल्तनत खत्म हो जाएगी. आणि झालंय असंच. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाई, त्यानंतरचे संताजी, धनाजी हे सेनापती, सरसेनापती, आणि तेव्हापासून ते पेशव्यांपर्यंत सगळ्यांचा इतिहास लोकांपर्यंत माहिती आहे, लोकांना माहिती आहे. पण औरंगजेब नंतरचा मुघल कोण हे माहिती करून घ्यायला देखील गुगल करावं लागतं. ही सत्य परिस्थिती आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूने मराठी मावळ्यांना इतकं चवताळून सोडलं की हाती मिळेल ते शस्त्र घेऊन हाती मिळेल ते शस्त्र घेऊन ते लढायला उठून उभे राहिले आणि त्यातच मुघल सल्तनतीचा अंत झाला. सगळ्यात शेवटी हा आयकॉनिक सीन, छत्रपती संभाजी महाराज समोर सिंह आणि त्यात दोघांचं द्वंद्व दाखवलेलं आहे. आता काही लोकांना हे अतिशयोक्ती वाटतं, पण आपल्याला इंटरनेटवर अशी हजारो व्हिडिओज मिळतील ज्यामध्ये एका जंगली श्वापदासोबत एका माणसाने वेळ पडल्यानंतर लढाई केलेली आहे आणि त्यात हे तर आमचे महाराज होते छत्रपती संभाजी महाराज, सिंहाच्या जबड्यात घालून हात दात मोजेन जात मराठ्यांची का म्हटलेलं आहे? उगाच नाही म्हटलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज छावा होते, छावा सिंहाचा पुत्र. आणि या सीनमध्ये जसं सांगितलं जातं किंवा जसं व्यक्त केलं जात आहे, काही सो कॉल्ड इंटेलेक्च्युअल लिबरल्स जे आहेत त्यांना या सीनवरती आक्षेप आहे की असं कसं दाखवलं. अरे काय त्यांचं व्यक्तिमत्व काय होतं? त्यांचं व्यक्तिमत्व ज्यांना समजलं त्यांना हा सीन काहीच वाटणार नाही, लिटरली काहीच वाटणार नाही. पण इतक्या सुंदर पद्धतीनं VFX जे यूज केलेले आहे आणि जो सीन बनवलेला आहे अतिशय सुंदर बनवलेला आहे, मनाला स्पर्शून जातो, अतिशय सुंदर असं. तर हा होता ट्रेलर. छत्रपती संभाजी महाराज जे आयुष्यात एकही लढाई न हरलेले छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी मुघलांना औरंगजेबला सळो की पळो करून सोडलं. शिवाजी महाराजांच्या देहांतानंतर मराठ्यांना आपण चुटकीसरशी चिरडून टाकू या अपेक्षेनं लाखोंचं सैनिक घेऊन, लाखोंची सेना घेऊन औरंगजेब दक्षिणेत दख्खनमध्ये उतरला. यांना चुटकी सरशी संपू आणि परत जाऊ अशा अपेक्षेनं उतरलेला औरंगजेब, त्याला येथेच टाचा रगडून मरावं लागलं. परंतु मराठ्यांचं साम्राज्य जे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं होतं ते त्याला काही संपवता आलं नाही, त्यात तो मात्र संपला. ज्या पद्धतीने ह्या चित्रपटाचं ट्रेलर तयार केलेलं आहे आतापर्यंत तरी असं वाटतं हा चित्रपट किमान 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 400-500 कोटीच्या तर वरतीच कमवेल, यात कसलीही शंका नाही. 500 कोटी तर या चित्रपटाचे फिक्स. जर या चित्रपटात नको असलेला प्रोपोगंडा, विनाकारण हिंदू मुस्लिम भाई भाई किंवा सर्व धर्म समभाव अशा गोष्टी ज्यांची अजिबात गरज नाही, ज्या इतिहासात ह्या गोष्टींना जो बॉलिवूडचा ट्रेंड आहे प्रोपोगंडा कसा ना कसा घुसडायचा, जर या घुसडवल्या तर मात्र ह्या चित्रपटाचं काहीही खरं नाहीये. अदरवाईज जर आहे इतिहास ज्या पद्धतीनं आतापर्यंत तरी हा चित्रपट वाटतोय, जसा इतिहास आहे तसा ज्या पद्धतीनं दाखवलेला असेल तर मात्र मी तर म्हणेन ह्या चित्रपटाने 1000 कोटीच्या वरतीच कमवले पाहिजे. आणि खरं तर अशा चित्रपटांना आपणही प्रेम द्यायला पाहिजे, आपणही अशा चित्रपटांना जाऊन बघायला पाहिजे, त्यांना पण साथ दिली पाहिजे. आणि बघा, सिंपल गोष्ट आहे, तुमचं कंटेंट चांगलं असेल, कारण स्टोरी इतकी दमदार आहे, यात फिक्शन असं अजिबात काही नाही. ज्याही गोष्टी घडलेल्या आहेत, इतकी दमदार स्टोरी, मी म्हणतो बॉलिवूडच्या इतिहासात इतकी दमदार स्टोरी कोणाला भेटणार नाही अशी स्टोरी आहे. यावर बनतील तितके चित्रपट कमीच आहे, तर हे चित्रपट बनले पाहिजे. मराठी इतिहासात असे असे वीर होऊन गेले ज्यांच्यावर एकेका वीरावरती एक एक चित्रपट बनू शकतो, असे वीर आमच्याकडे होऊन गेलेले आहेत. आमचं दुर्भाग्य म्हणा किंवा हे कर्मदरिद्री बॉलिवूडिया म्हणा की यांनी बाजीराव सारखा, पेशवा बाजीराव सारखा इतका महान योद्धा ज्याने आयुष्यात 36 लढाया लढल्या आणि 36च्या 36 लढाया जिंकला, त्याला एक रोड रोमियो बनून सोडलं. विनाकारणचे प्रोपगंडा जर नसतील या चित्रपटात तर हा चित्रपट मला तरी वाटतं की 500-600 कोटीच्या पुढे आणि 1000 कोटीच्या घरात हा चित्रपट जाईल. या चित्रपटास आपण 14 फेब्रुवारी रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय, त्या दिवशी मी देखील पाहिल आणि परत एकदा आपल्यासोबत मी चित्रपट कसा आहे, त्याचा एक्सपिरियन्स काय होता तो आपल्यासोबत शेअर करेन. या व्हिडिओमध्ये इतकेच. आवडला असेल लाईक करा, नसेल आवडला तरी पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब ज्यांनी केलेलं नसेल सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम, जय हिंद. आणि स्पेशल ह्या व्हिडिओसाठी तर म्हणायला पाहिजे की नमः पते पार्वते हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.